माझ्या मुलाच्या शाळेमध्ये ते मिड ब्रेन ॲक्टिव्हेशनवाले आलेले. दावा काय केला जातो, तर तुमच्या डोळ्या मुलाच्या डोळ्यावरती पट्टी बांधली जाईल, त्याला एक ठराविक पद्धतीचं संगीत ऐकवलं जाईल आणि ते संगीत ऐकवल्यानंतर तो डोळ्यावर पट्टी असताना देखील तो मूल वाचू शकतं. आणि माझ्या मुलाच्या शाळेमध्ये ज्या वेळेला ते आले त्यावेळेला शाळेने त्याला मान्यता दिली हे करायला. मग ज्यावेळेला आम्ही पालक म्हणून जाऊन त्यांच्याशी भेटलो त्यावेळेला मी त्यांना एक साधा प्रश्न विचारला, ज्या मुलाला दिसतं त्याला डोळ्यावर पट्टी बांधून वाचण्याची काय गरज आहे? आणि जर हे इतकं सोपं असतं तर एक सिंपल ट्रिक आहे की तुम्ही इथे मागं धरा आणि वाचून दाखवा.
हो.
तुमच्या आय फील्डमध्ये ते जर नसेल तर तुम्हाला ते दिसणार नाही, किंवा अंध व्यक्तीला वाचून दाखवा. आणि सगळ्यात गमतीचा भाग असा आहे की मिडब्रेनचा आणि दिसण्याचा काहीच संबंध नाही. दिसण्याचा जो मेंदू आहे त्याला ऑक्सिपिटल ब्रेन म्हणतात आणि त्यामुळं शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या नवीन अंधश्रद्धांच्या इंडस्ट्रीज चालू व्हायला लागलेल्या आहेत. ती खरं तर खेदाची बाब आहे.